Tiranga News, सत्य जनतेसमोर.
रेवराल येथे निशुल्क आरोग्य शिबिराचे आयोजन, गावातील नागरिकांनी घेतला शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील रेवराल येथे आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसला rajendra mulak माजी मंत्री तथा अध्यक्ष नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी यांच्या सर्वसामान्यांना तातडीने मोफत उपचार मिळावा या सेवाभावी संकल्पनेतून rajendra mulak सहायता कक्ष आपल्या दारी अंतर्गत निशुल्क आरोग्य शिबिर पार पडला. शिबिरात मोफत वैद्यकीय तपासणी, नेत्र तपासणी तसेच निशुल्क चष्मा वाटप करण्यात आला. तसेच हृदयरोगाशी संबंधित तपासण्या करण्यात आल्या. तपासण्याअंतर्गत वैद्यकीय तपासणी, मोतियाबिंद ऑपरेशन, चष्मे वाटप, ई सी जी तसेच गावातील नागरिकांना Ayushman card, PAN card, voting card, ration card, Aadhaar card काढून देण्यात आले. यासोबतच या कार्डच्या आधारे शासकीय निमशासकीय सेवांचा लाभ मिळवण्याकरिता मार्गदर्शनही करण्यात आले. यावेळी श्री स्वप्नील श्रावणकर, सभापती पंचायत समिती मौदा, चिंतामण मदनकर, माजी सरपंच ग्रामपंचायत रेवराल, रमेश कवडे, गोवर्धन दादुरे, महेंद्र बोरकर, माजी उपसरपंच, गोपाल ठोंबरे, सुषमा भोयर, गजानन मदनकर, श्रीपद श्रावणकर, दिनेश कवडे, अरविंद मदनकर आदी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tiranga news, Nagpur.
ताज्या व ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.